नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत फक्त एक वाटी स्वीट कॉर्न वापरून चटपटीत मसाला स्वीट कॉर्न कसे बनवायचे. याआधी तुम्ही अशी रेसिपी कधीच पाहिली नसेल. अगदी घरच्या साहित्यात तयार होणारा चटपटीत मसाला स्वीट कॉर्न तर कसा बनवायचा, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक कप स्वीट कॉर्न घ्यायचे आहेत. आता हे स्वीट कॉर्न आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने इथे आपल्याला हे स्वीट कॉर्न धुवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता स्वीट कॉर्न धुवून घेतल्यानंतर त्यामधील पाणी काढून घेतलेलं आहे. इथे आपण एका लोखंडी तव्यामध्ये एक दोन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि यानंतर यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेले स्वीट कॉर्न घालायचे आहेत. आता आपल्याला हे स्वीट कॉर्न मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून हे स्वीट कॉर्न पटकन जळणार नाहीत. आता मंद आचेवरती आपण हे छान असे भाजून घेणार आहोत. एक दहा मिनिटांपर्यंत इथे आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे.
आता इथे आपण हे मंद आचेवरती एक दहा मिनिटांपर्यंत छान असे भाजून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक चमचा धने पावडर घालून घेणार आहोत. यानंतर एक अर्धा चमचा गरम मसाला इथे आपल्याला घालायचा आहे. अगदी किंचितसा इथे आपल्याला चाट मसाला घालायचा आहे आणि चिमूटभर हळद घालायची आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर खूप तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडरचा वापर थोडासा जास्त करू शकता. आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांसाठी इथे आपल्याला छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता वाफ आल्यानंतर इथे आपण हे झाकण काढून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही मस्त असे चटपटीत मसाला स्वीट कॉर्न इथे तयार झालेला आहे. यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा लिंबू पिळू शकता. आता तयार झालेले हे स्वीट कॉर्न इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच हे मसाला स्वीट कॉर्न ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी इथंपर्यंत पाहिलीच असेल तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा आणि मसाला स्वीट कॉर्न रेसिपी शेअर करायला विसरू नका. Thank you.